हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाची आस सर्व शिवप्रेमी आणि शिवभक्तांना लागली असून याच शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर असंख्य शिवप्रेमी शिवभक्त जयंती उत्सवाच्या तयारीमध्ये गुंतल्याचे चित्र आहे. कट्टर शिवप्रेमी शिवभक्त असणाऱ्या श्रीकांत गायकवाड या तरुणाने चक्क आपल्या दुचाकीवरच छत्रपती शिवाजी महाराज यांची मेघडंबरीसह प्राणप्रतिष्ठापना केलेली दिसत आहे.
तेच म्हटलं खाली काय.
दरवर्षी नाविन्याने शिवजयंती साजरी करणारा श्रीकांत गायकवाड यावर्षी देखील सर्व शिवप्रेमींचे लक्ष वेधून घेत आहे. रायगडावर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीप्रमाणेच ही मूर्ती श्रीकांत गायकवाड यांनी आपल्या दुचाकीवर स्थापित केली आहे. छत्रपतींच्या मूर्तीभोवती लाकडी मेघडंबरी कोरीव कामाने आकर्षक दिसत आहे. मनोहारी रोषणाई यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लक्षवेधी भासत आहे. सदरची प्रतिमा आणि मेघडंबरी दुचाकीला नटबोल्टच्या साहाय्याने फिक्स केली असल्याने चालत्या गाडीवर देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला कोणताही धक्का बसत नाही. दरम्यान याबाबत शिवप्रेमी श्रीकांत गायकवाड यांनी अधिक माहिती देताना दरवर्षी शिवजयंतीनिमित्त विविध सजावट करत असल्याचे सांगितले. एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना चक्क एका दुचाकीवरच केल्याने शिवप्रेमी शिवभक्त श्रीकांत गायकवाड यांच्या कार्याचे कौतुक होताना दिसत आहे.
माझं नाव श्रीकांत चंद्रकांत गायकवाड. मी राहणार NG mill चाळीतला आहे. यावेळेस शिवजयंतीनिमित्त मी माझ्या टू व्हीलर वेस्पा गाडीवर महाराजांची आपलं रायगडावरील मेघडंबरीचा डेकोरेशन केलेलं आहे. शिवाजी महाराज जयंतीच्या वेळेस मी दरवेळेस गेल्या 5-6 वर्षापासून गणपती जसं आपण घरामध्ये साजरा करतो गणेश उत्सव, तसं मी शिवजयंती साजरा करतो. माझ्या गाडीवर शिवाजी महाराजांची मूर्ती बसवलेली आहे आणि मेघडंबरी बसवलेली आहे. मेघडंबरीला लाईटीची रोषणाई केलेली आहे व लेसनी वगैरे स्टोन्सनी वगैरे त्याचा सजावट केलेला आहे.
मी सगळं स्वतः घरातच केलंय काय?
हो, स्वतः केलेलं आहे मी घरामध्ये.
याला किती दिवस लागले बनवायला?
8 दिवस झाले. मी यासाठी एक एक वस्तू गोळा करून तयार केलेला आहे.